महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ कोकण लाईव्ह.
श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ व रायगड जिल्हा कुस्ती असोसिएशन आयोजित परेश ठाकूर पनवेल केसरी दोन हजार चोवीस कुस्ती उत्सव जल्लोषात साजरा. पनवेल महानगरपालिका माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या जन्मदिन निमित्ताने भाजप युवा मोर्चा व भाजप पदाधिकारी चाहत्यांनी मिळून लोकोपयोगी विविध अभिनव उपक्रम दिवसभर मोठ्या उत्साहाने केले. कामोठे येथे कुस्तींचे भव्य जंगी सामने श्री परेश ठाकूर केसरी दोन हजार चोवीस भव्य कुस्तींच्या सामन्यांचे आयोजन केल्याने हजारो प्रेक्षकांनी सुप्रसिद्ध पैलवान देवा थापा व पैलवान नवीन चौहान व आलेल्या शेकडो पैलवानांच्या कुस्त्या पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या वतीने सहभागी घेणाऱ्या खेळाडू व विविध खेळातील विजेत्यांना लोकनेते रामशेठ ठाकूर व सत्कार मूर्ती परेश ठाकूर यांच्या हस्ते बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात आले. यावर व्यासपीठावर भव्य मोठा जन्मदिन केक प्रशांत ठाकूर आमदार व भाजप नेते व अन्य मान्यवर तसेच लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत जन्मदिन सोहळा फुलपुष्प, पुष्पहार, फटाके, ढोल ताशांच्या आतिषबाजीत जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी विविध संस्था, संघटना, सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा, कला, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी, हितचिंतकांनी वाढदिवसानिमित्त माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांना जन्मदिन अभिषेचन शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. कुस्ती सामन्यांचे आयोजक भाजप कार्यकर्ते हॅपी सिंग यांनी कार्यक्रम यशस्वी संपन्न केल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानले.
ज्या ज्या आमच्या सर्व सहकाऱ्यांनी, की युवा मोर्चाचे सहकारी असतील, वेगवेगळ्या संस्थांचे पदाधिकारी असतील, विशेषत्वानं कामोठ्याचे आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी यांनी, हॅपी सिंग आणि सर्व सहकाऱ्यांनी, मयुरेश टेटकर त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी ही स्पर्धा यशस्वी व्हावी यासाठी प्रयत्न केले. रायगड जिल्हा कस कुस्ती असोसिएशनचे आमचे सर्व बळीराम पाटील आहेत किंवा त्यांच्याबरोबर सर्व सहकारी आहेत, यांनी मिळून ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केले. जे जे कामोठ्यामध्ये राहणारे आमचे कुस्तीशी निगडीत असणारे, हे आमचे पश्चिम महाराष्ट्रातले या कामोठ्यात राहणारे, कळंबोली आणि परिसरात राहणारे आमचे सर्व कुस्तीचे शौकीन, दर्दी अशी सर्व आमचे सर्व सहकारी ज्यांनी आयोजनात सहकार्य केलं त्या सगळ्यांचंच मी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.
क्रीडा क्षेत्रामध्ये आपण राहिलो तर आपल्याला भेटत असतं. क्रीडा क्षेत्रामुळे आपलं करिअर हे समृद्ध होऊ शकतं. क्रीडा क्षेत्राच्यामुळे आपला आयुष्य आहे हे जास्तीत जास्त काळ हे समजा आपलं समृद्ध राहीलच, चिर तरुण राहू शकतं असं.
सभी जनता है, मेरी तरफ से प्यार भरा नमस्कार. और हमारा राम सेठ ठाकुर जी और हमारे प्रसन्न दादा ठाकुर जी और हमारे परेश जी ठाकुर साहब, आपका जन्मदिन के लिए बहुत बहुत शुभकामनाएं.
तरफ से और इस आपके जन्मदिन के शुभ अवसर पर इतना बड़ा दंगल करवाया आपने, हमें बुलाया, बहुत बहुत धन्यवाद।